नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता जानकी ऑफिसमध्ये आलेली असते आणि मकरंदला ती ऋषिकेश बद्दल सांगत असते. अरे जेव्हा मी त्याचं घर सोडून गेले तेव्हा तो मला शोधत बस स्टॉपवर आला होता. अरे त्याच्या जीवाची तगमग आणि त्याची ती बोलण्याची पद्धत आणि त्याच्या डोळ्यातील काळजी हे सगळं काही वेगळं होतं आणि खरंच मला असं काहीतरी वेगळं जाणवत होतं. आणि हे बघ मकरंद, मी तुला नाही सांगू शकत. आता जसजसे जानकी ऋषिकेशचं कौतुक करत असते तसतसा मकरंदला खूप राग येत असतो. त्याचा चेहरा अगदी बघण्यासारखा होत असतो. तर जानकी आता पुढे म्हणते, अरे हे बघ मकरंद, तो मुलगा खूप धडपडतोय. तो धडपडतो स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी, स्वतः काहीतरी करण्यासाठी. अरे पण त्याला नेमकं दिशा सापडत नाही. आणि हे बघ अरे त्याला ती अपेक्षा माझ्याकडून आहे. त्यावर आता हे सर्व ऐकून मकरंद जानकीला म्हणतो की एक मिनिट, तो धडपडतो आणि त्याला अपेक्षा आहे तुझ्याकडून आणि तू त्याच्यासोबत राहते, तुमचा एकमेकांचा काय संबंध आहे? त्यावर त्या जानकी म्हणते की हे बघ मकरंद सांगते, तू शांत हो. त्याला असं वाटतं की कदाचित तो माझ्याकडून काहीतरी शिकेल, म्हणजे समाजात कसं वागायचं कसं बोलायचं हे त्याला माझ्याकडून शिकायचं आहे. त्यानंतर आता ऋषिकेश बाहेर जायला निघलेला असतो. तोच लगेच आता सुमित्राची गाडी त्याच्या समोर येऊन उभी राहते. सुमित्रा गाडीच्या खाली उतरते. आता आईला बघून ऋषिकेशला खूप आनंद होतो. तेव्हा सुमित्रा म्हणते की काय रे ऋषिकेश, तुला आत्ता आई आठवली? अरे कुठे होतास तू? तुला आईला भेटावंसं नाही वाटलं का? तर आता ऋषिकेश म्हणतो की अगं आई, मी येणारच होतो. सुमित्रा म्हणते की हे बघ माझ्याशी खोटं बोलू नकोस. आणि हे बघ अरे तू सुखरूप परत आलास की नाही, तू त्या माणसांच्या तावडीतून सुटला की नाही, ह्या विचाराने मात्र अगदी मला वेड लागण्याची पाळी आली होती आणि तू मात्र त्या माणसांच्या तावडीतून सुटून आला, तुला एकदा सांगावंसं सुद्धा वाटलं नाही का? त्यावर त्या लगेच ऋषिकेश म्हणतो की आई हे बघ अगं मी ठीक आहे, तू इतकी काळजी करू नकोस. आणि हे बघ आई बघ बरं माझ्याकडे, मी व्यवस्थित दिसतो की नाही तुला? त्यावर आता लगेच सुमित्रा रागाने म्हणते की अरे मग तू घरी का आला नाहीस? हे जे काही तुम्हाला इथे सांगतो तर तर मग ते सांगण्यासाठी तू घरी का आला नाहीस? आणि जर घरी येऊन तुम्हाला सांगितलं असतं तर मला जास्त बरं वाटलं असतं. अरे अजून सुद्धा तू त्याच मुलीबरोबर राहतो की ज्या मुलीला माणसांशी कसं बोलावं हेच कळत नाही, तरी सुद्धा तू त्या उद्धट मुलीबरोबर का राहतोस? कशासाठी ऋषिकेश तू तिला स्वतःच्या घरात ठेवून घेतलंस? आता हे सुमित्राचं बोलणं ऐकल्यानंतर ऋषिकेश शांत होतो आणि म्हणतो की हे बघ आई, आई हे बघ ती मुलगी उद्धट नाही, आपल्या सगळ्यांचा गैरसमज झालेला आहे एक खूप मोठा, कारण ती जानकी खरंच खूप चांगली आहे. अगं आई तिच्यावर चांगले संस्कार झालेले आहेत. हे ऐकून सुमित्रा रागाने विचारते की हो का, इतक्यात तुला तिचे संस्कार कळाले सुद्धा, इतक्यात तुला समजलं की ती खूप चांगली आहे ते? अरे ऋषिकेश माझं ऐकून घे, कारण काही काही मुली असं गोड बोलतात आणि घोळामध्ये घेतात आणि फसवतात, लुबाडतात. ते अशा मुली फसवतात, त्यामुळे मात्र अशा लबाड मुलींसोबत तू राहू नकोस आणि तू तिला कायम एकदाच स्पष्ट सांगून टाक की तू माझ्यासोबत राहू नकोस, माझा पिछा सोड म्हणून. आता हे ऐकल्यानंतर ऋषिकेशला राग येतो. ऋषिकेश म्हणतो की आई अगं प्लीज काही पण बोलू नकोस.
ती बिचारी कुठे जाईल आणि एकटी कशी राहील? आई हे बघ तुम्हीच मला शिकवलेलं आहे, एखादा माणूस जर अडचणीत असेल, संकटात असेल तर त्याला मदत करायची म्हणून. मग आई मी सुद्धा तेच केलं. आणि हे बघ आई, तू समजते तशी जानकी नाही, विश्वास ठेव आई माझ्यावर. त्यावर आता सुमित्रा म्हणते की एक गोष्ट लक्षात घे, अरे ऋषिकेश, आपण जेथे राहतो ते गाव आहे, शहर नाही. त्या जर लोकांमध्ये अगदी चर्चा सुरू झाली की तुझं आणि तिचं काय नातं आहे तर मग तू काय उत्तर देशील? त्यावर तर ऋषिकेश म्हणतो की काही नातं नाही, मी फक्त आणि फक्त माणुसकीच्या नात्याने तिला मदत करतोय, बाकी काही नाही. त्यावर तर सुमित्रा म्हणते की अरे कसली मदत आणि पण कशासाठी? तिचे उपकार आहे तुझ्यावर म्हणून तुला ते उपकार फेडायचे आहे. त्यावर आता ऋषिकेश म्हणतो की आई प्लीज समजून घे, अगं उपकार वगैरे काही नाहीत. अगं हे बघ जानकीला मात्र त्या रात्री अपरात्री शेजारच्या काकूंनी घराच्या बाहेर काढलं होतं म्हणून मी तिला आसरा दिला, बस बाकी काही नाही. त्यावर तर हे ऐकून सुमित्रा म्हणते की अरे एखाद्या मुलीला थोड्या वेळासाठी आसरा देणं आणि तिला कायमचं घरामध्ये ठेवून घेणं यामध्ये फरक आहे की नाही? त्यावर तर ऋषिकेश म्हणतो की आई प्लीज तू सुद्धा आता इतरांसारखं बोलू नकोस, तुझा विश्वास तर आहे ना माझ्यावर. आणि हे बघ आई, तसंही आता माझ्याकडे सध्या काही कामधाम नाही, त्यामुळे तसंच जे काही घरभाडं आहे तर ते सुद्धा एकमेकांशी शेअर होतं. त्यानंतर आता इकडे जानकी मात्र मकरंदला सांगत असते, हे बघ आमच्या आश्रमात मधुनी आम्हाला सांगितलेलं आहे, जर कुणाला मदत लागली तर आपण मदत करायची, आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन द्यावं. एखाद्याच्या मनात जी काही भीती आहे तर ती भीती दूर होईपर्यंत एखाद्याचं धरलेला घट्ट हात आहे तर ते सोडायचं नाही, त्याला दिशा दाखवायची. आणि हे बघ अरे जो मदतीचा हात मी दिलेला आहे तर तो मी नाही सोडू शकत. त्यावर तर लगेच मकरंद हसतो आणि म्हणतो म्हणजे अच्छा, त्याच्या हातामध्ये जो काही तुझा हात आहे तर तो मदतीसाठी आहे. तर हे ऐकून आता जानकी हो असं म्हणते आणि विचारते की काय झालं मकरंद, तू हसतोस? कारण आता मकरंद हसत असतो आणि काही नाही असं बोलून आता मकरंद म्हणतो की प्रेझेंटेशन आहे त्याची तू तयारी करून ठेव, बाकी काही नाही. त्यावर तर जानकी म्हणते की ओके ठीक आहे. त्यानंतर आता जानकी ही मकरंदला परत म्हणते की thank you so much, अरे हे बघ तू मला तुझ्या घराची किल्ली दिली, मला मदत करून पाहिली त्यासाठी, आणि हे बघ तुला तुझ्या घराची किल्ली मी परत दिलेली आहे, लक्षात ठेव. त्यावर तर मकरंद म्हणतो की हो नक्कीच जानकी thank you, आणि येते मी असं बोलून तेथून निघून जाते. आता मकरंदला हे माहिती झालेलं असतं की जानकी आणि तो मुलगा फक्त एकमेकांचे चांगले मित्र आहेत तर म्हणून त्याच्या जीवात जीव येतो आणि त्याला खूप आनंद होतो. पण तरी सुद्धा मला इतकं गाफील राहून चालणार नाही, यांच्यामध्ये कधीही काही होऊ शकतं, त्यामुळे नाही आता मी शांत नाही बसणार. ऐश्वर्या म्हणते ते एकदम बरोबर आहे, लवकरात लवकर मला माझ्या मनातील गोष्टी तिच्यापर्यंत अगदी शेअर कराव्याच लागतील, त्यामुळे त्यासाठी उद्याचा दिवस खूप महत्वाचा आहे. उद्या दिवशी मात्र उद्या मात्र मी तुला सगळं काही सांगणार आहे. आणि हे बघ जानकी, तू तर घराची चावी आणून दिलीस आणि मी तुला आज शब्द देतो की याच घरामध्ये मी तुला माझी बायको बनून घेऊन जाईल. म्हणून मकरंद आता ते स्वप्न पाहत असतो. त्यानंतर आता इकडे सुमित्रा ही ऋषिकेशला विचारते तुला पैसे हवे आहेत का? अरे मी तुला पैसे देते, तू भाडं भर, तिच्यावर अवलंबून राहण्याची काही गरज नाही तुला. त्यावर तर ऋषिकेश म्हणतो, आई हे बघ, मला तुझे पैसे नकोय, मी नानांना सांगितलेलं आहे की मी कुणाकडून पैसे नाही घेणार म्हणून. त्यावर आता सुमित्रा म्हणते की अरे तुमच्या दोघांच्या भांडणामध्ये मला किती त्रास होतो याचा विचार तुम्ही दोघं सुद्धा करत नाहीत. तो झालेला त्रास मात्र तुम्हाला बापलेकांना का दिसत नाही? तो दिलेला शब्द आणि त्यांनी तुला दिलेली शिक्षा हे खूप काही झालं, अति झालं, त्यामुळे आता मात्र यापुढे मला काही ऐकून घ्यायचं नाही, असे सुमित्रा म्हणते. तर ऋषिकेश म्हणतो की आई हे बघ. आता सुमित्रा काही न ऐकून घेता ऋषिकेशच्या हाताला धरते आणि त्याला घरी घेऊन जायला निघलेली असते. आता ऋषिकेश म्हणतो की नाही आई हे बघ, आता मात्र माझ्या म्हणजे मी जर तेथे आलो तर माझ्यामुळे तुला नानांची बोलणी खावी लागतील, त्याचा तुला आणखीन त्रास होईल. फक्त एकदा आणि एकदाच माझं शांतपणे ऐकून घे. आणि हे बघ आई, नानांनी माझं कौतुक करावं, नानांनी त्यांना माझा अभिमान वाटावं असं तुला नाही वाटत का? पण प्लीज फक्त एकदा एकदा मला त्यांच्या परीक्षेत अगदी पास होऊन दे. आणि हे बघ आई, मी स्वतःच्या हिमतीवर मात्र काही कमवू शकतो की नाही हे मला बघायचं आहे आणि जे काही मला स्वतःला हवं आहे तर ते मला करायचं आहे. आणि आई त्यात मात्र मला तू माघार घ्यायला लावू नकोस. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की अरे ऋषिकेश, ज्या वाटेवरती तू चाललेला आहे तर ती वाट खूप खडतर आहे, तुला ती नाही झेपणार. त्यावर आता लगेच ऋषिकेश म्हणतो की आई हे बघ, मोठी झेप जर घ्यायची असेल तर अशा लहान सहान ज्या काही खडसर वाटा असतात तर त्या पार कराव्याच लागतात. त्यामुळे ते काही नाही, जोपर्यंत आई मी स्वतःला काही सिद्ध करू शकत नाही तोपर्यंत मी घराला घरी काही येणार नाही. सुमित्रा म्हणते की हे बघ, मी काही ऐकून घेणार नाही, तू अगोदर घरी चल. म्हणून ती आता ऋषिकेशच्या हाताला धरते. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की आई, तुला तुझ्या स्वतःच्या मुलाचा स्वाभिमान महत्वाचा नाही का? तेव्हा आता सुमित्राच्या डोळ्यात पाणी येते. तर ऋषिकेश म्हणतो की आई हे बघ, प्लीज तू स्वतःला इतकं वाईट वाटून घेऊ नकोस. आणि हे बघ आई, जोपर्यंत मी माझा अगदी जो गेलेला स्वाभिमान आहे आणि नाण्यांना दिलेला जो शब्द आहे तो पूर्ण करत नाही, स्वतःच्या पायावर मी उभा राहत नाही, तोपर्यंत मी घरी नाही येऊ शकत. त्यामुळे आई तू प्लीज मला समजून घे. आता असे बोलून ऋषिकेश तेथून निघून जातो. त्याला काहीतरी कामधंदा शोधायचा असतो. सुमित्राला तर आणखीन वाईट वाटत असतं. त्यानंतर आता इकडे जानकी आपल्या टेबलवर काम करत असते आणि मकरंद काही ज्वेलरच्या डिझाईन घेऊन तिच्याकडे येतो आणि तिला दाखवितो. जानकी विचारते की हे सर्व काय आहे? तेव्हा आता मकरंद म्हणतो या जे काही ज्वेलरच्या डिझाईन आहे तर त्या डिझाईन एकदा बघून घे. त्यावर त्या मकरंद तिला म्हणतो की हे बघ, हे असं आहे की जे देसाई आहे ना आपले, त्यांचं जे काही प्रोग्राम आपण करायला घेतलेला आहे, त्यांना असं वाटतं की यातील कोणत्या डिझाईन सिलेक्ट करायच्या आहेत तर आपण त्यांना त्या डिझाईनी सिलेक्ट करून द्याव्यात. आणि हे बघ जानकी, यातील तर मला काही कळत नाही, मग तू मुलगी आहे, मला अगदी तू म्हणजे तुला नक्की यातील कळेल. आता मकरंद मुद्दाम जानकीला तो हार बर्थडेसाठी सिलेक्ट करायचा असतो आणि तो हार तिला अगदी गिफ्ट म्हणून द्यायचा असतो. त्यासाठी त्याची आता ही सर्व धडपड सुरू असते, म्हणून तो आता जानकीशी खोटं बोलतो. त्यावर आता जानकी म्हणते की एक मिनिट अरे मकरंद, आता आपण जरीही देसाई आणि आता हे त्यांच्या मुलीचं लग्न आहे, इव्हेंट आपण करतोय, परंतु आता ज्वेलरीचा आणि आपला काय संबंध आहे, आपण कसंही सिलेक्ट करू शकतो. अरे हे काम आपलं नाही. त्यावर आता हे ऐकून आता लगेच मकरंद म्हणतो, अगं मला मान्य आहे की आपला याच्याशी काही संबंध नाही, परंतु त्यांचं म्हणणे आहे की आपण त्यांना हे सर्व सिलेक्ट करून द्यावे, कारण त्यांना आपली चॉईस आवडेल म्हणून त्यांनी हे सर्व सांगितले. म्हणून मला असं वाटतं नक्की तुला यात काय आहे ते सर्व काही व्यवस्थित कळते, म्हणून ते तू सिलेक्ट करावे असं मला वाटतं. त्यावर आता जानकी विचारते की अरे असं कसं मकरंद, अरे तू किती काही म्हणतो, ते त्यांच्या मुलीचं लग्न आहे आणि तिच्या लग्नाची ज्वेलरी आपण कसं सिलेक्ट करू शकतो, हे सगळं काही तिने बघायला हवं, आपण नाही. अरे तिला काय आवडतं आणि काय नाही आपल्याला कुठे माहिती असतं. आपण एखादी ज्वेलरी सिलेक्ट केली, जर ती तिला नाही आवडली तर मग आपण काय करायचं? त्यावर तर मकरंद ऐकायला तयारच नसतो. मकरंद म्हणतो की हे फक्त तू फक्त आणि फक्त चूज कर आणि आपण त्यांच्यासमोर हे सर्व ठेवूयात, ऍटलिस्ट आपण त्यांना हे दाखवून देऊ की आम्ही खरंच तुमच्यासाठी मेहनत करतोय म्हणून. त्यावर तर जानकी म्हणते की बरं ठीक आहे, मग आपण आता अगदी सिलेक्ट करूयात. म्हणून जानकी आता तो अल्बम चेक करत असते आणि म्हणते की खरं तर मला मोत्यांची ज्वेलरी फारशी आवडते. तेव्हा आता जानकी बोलून जाते की खरं तर मला मोत्यांची ज्वेलरी फारच आवडते. आता मात्र यातील निळा जो काही मोत्यांचा हार आहे तो फार असा उठून दिसेल असे जेव्हा जानकी म्हणत असते तर आता मकरंद लगेच म्हणतो की निळा मोत्यांनी भरलेला तो हार, आणि आता सारखं सारखं तो तेच बोलत लगेच बाहेर निघून जातो, कारण जानकीच्या वाढदिवसाला मात्र त्याला हे गिफ्ट द्यायचं असतं मोत्यांचा हार, म्हणून त्याने जानकीची चॉईस अगदी खोटं बोलून विचारलेली असते आणि तो लगेच आता बाहेर निघून जातो. जानकी म्हणते की मकरंद, अरे मकरंद, परंतु म-, मकरंद काही ऐकून न घेता लगेच बाहेर जातो. जानकी विचार करते की हा असं काय आहे, विचारलं आणि लगेच निघून गेला, काही बोलला सुद्धा नाही. त्यानंतर आता ऋषिकेश मात्र आता एका गोडाऊनवर कामाला येतो आणि तेथील आता त्या मालकाला विचारतो की काही काम भेटेल का. तेव्हा आता ते ऋषिकेशला बघून विचारतात की ऋषिकेश अरे तू आणि इथे कसा? ऋषिकेश म्हणतो की हे बघा, मला मी कामासाठी आलो, जर काही काम मिळालं तर बरं होईल, तुमच्याकडे जर माझ्यासाठी काही काम असेल तर बरं होईल. काका म्हणतात की अरे ऋषिकेश मी तुला काय काम देणार बरं, अरे तू इतका शिकलेला आहे, मग तुझ्या ऐपतीप्रमाणे खरंच माझ्याकडे नोकरी नाही रे. त्यावर तर ऋषिकेश म्हणतो की काका कसं आहे, कारण पोटासाठी जेव्हा हातपाय चालावे लागतात त्यावेळेस मात्र ऐपत काही अगदी आठवत नसते, फक्त त्यावेळेस पोटातील भूक आठवत असते आणि ती भूक मिटवण्यासाठी मात्र मी वाटेल तसं काम करायला तयार आहे. तेव्हा आता काका विचार करतात की खरंच अरे ऋषिकेश मी तुला काय असं काम देऊ बरं, अरे हे बघ ओझे उचलण्याचं काम आहे आणि ते काम तू कर असं मी तुला कसं म्हणू तरी, हेच मला वाटतं. अरे हे बघ तुझ्यासाठी ते काम मात्र खूप छोटं आहे रे. तेव्हा आता जानकी जे त्याला जे काही म्हणलेली आहे की अरे काम करताना काम ते काम असतं, कुठलंही काम हे छोटं काम किंवा मोठं काम नसतं. आताही त्याला आठवल्यानंतर तो लगेच खुश होऊन काकांना म्हणतो की हे बघा काका, छोटं असो किंवा मोठं असो, काम ते काम आहे. तुम्ही मला कोणतंही काम सांगू शकतात. म्हणून आता काका त्याला ती पोती आहे तर ती अगदी उचलायला सांगतात आणि तुला हे सर्व जमेल का असं विचारतात. त्यावर आता ऋषिकेश म्हणतो की काका जमेल काय, जमेलच. आता मात्र ऋषिकेश तेथे पोती उचलत असतो आणि त्याच वेळेस आता सुमित्रा देवळात जायला निघलेली असते आणि आता सुमित्राचं लक्ष ऋषिकेशकडे जाते. ऋषिकेशला बघून आता सुमित्राला एक खूप मोठा धक्का बसतो. आता हे पाहून सुमित्राला अगदी वाईट वाटतं आणि तिला अगदी जीवाची धाकधूक होते. ती म्हणते की देवा परमेश्वरा, अरे माझा ऋषिकेश हे काम करतोय. आता मात्र ऋषिकेश पोतं घेऊन येतो, परंतु आता त्याच्या पाठीमध्ये एक जोराची चमक निघते आणि तो जोरात आ असं म्हणतो आणि तेवढ्यात धावतच सुमित्रा त्याच्या जवळ येते आणि अगदी त्याला म्हणते की ऋषिकेश, ए ऋषिकेश म्हणून अगदी चेहऱ्यावरून प्रेमाचा हात फिरवते आणि रडतच म्हणते की काय रे ऋषिकेश, तुझी पाठ दुखली ना? त्यावर आता ऋषिकेश म्हणतो की आई अगं काही नाही, मी ठीक आहे आता. तर आता सुमित्रा म्हणते की अरे काय ठीक आहेस तू, हे बघ तुला अशा कामांची सवय नाही, तुझी पाठ दुखेल. त्यावर तर ऋषिकेश तिला समजावतो, म्हणतो की हे बघ आई, अगं हे सर्व करताना त्रास तर होतच असतो, पण आई तू काळजी करू नकोस, यापुढे मात्र मी माझ्या स्वतःची काळजी घेईल. त्यावेळेस आता सुमित्रा ऐकायला तयार नसते. सुमित्रा म्हणते की हे बघ ऋषिकेश, आता मात्र मी तुला हे असले काम नाही करून देणार, तू काही झाले तरी आता माझ्या सोबत चल. परंतु ऋषिकेश म्हणतो की नाही आई, अगं काही झाले तरी मला आता हे काम करावंच लागेल. आता मात्र सुमित्रा रडत असते आणि ऋषिकेशला म्हणते की ऋषिकेश, अरे तू रणदिवांचा मुलगा आहे आणि नानांना सुद्धा आता तू हे असले काम केलेलं नाही चालणार, अरे असे केल्याने मात्र त्यांची मान खाली जाईल. त्यावर आता लगेच ऋषिकेश म्हणतो की आई हे बघ, अगं उलट नानांचं तर नावच अगदी निघेल, कारण आता जे काही काम रणदिवांचा मुलगा आहे स्वतः कष्टाने करतो आणि ते बघून मात्र अगदी त्याचं नावच निघेल आणि नानांचं सुद्धा नाव निघेल, मग नानांना सुद्धा तेच हवं आहे. मग तू सांग बरं हे काय काम आहे, ते वाईट कसं आहे, त्यामुळे हे काम जरी केले मी तरी सुद्धा नानांना बरं वाटेल. त्यानंतर मात्र आता सुमित्रा ऐक ऐकत नसते, ती रडतच म्हणते की नाही ऋषिकेश, अरे तू का माझं ऐकून घेत नाहीस, अरे मी तुझ्यासमोर हात जोडते, पण अरे तू प्लीज घरी चल. म्हणून आता सुमित्रा त्याचा हात धरून ओढत असते, परंतु आता हा ऋषिकेश ऐकायला काही तयार नसतो आणि तो वर सुमित्राला समजावतो, हे बघ माझं ऐकून घे, हवं तर मी तुझ्यासमोर हात जोडतो, परंतु प्लीज मला घरी नेऊ नको. सुमित्रा आता खूप रडत असते. सुमित्राला आता ऋषिकेशचं हे काम नाही बघवत. आता मात्र ऋषिकेशला सुमित्राला कसं समजावू तेच काही कळत नाही. अगदी जीव तोडून तो सुमित्राला सांगतो, आई तुला कसं सांगू तेच मला नाही कळत, आणि जर मी रिकाम्या हाताने परत घरी आलो तर आयुष्यभर अगदी नानांसमोर मी नान मान वर करून काही चालू शकत नाही, पुन्हा एकदा मी नानांच्या नजरेत पडेल, आई याचा विचार कर. आणि हे बघ आई, जे काही मी आता ठरवलेलं आहे, जो निर्णय घेतलेला आहे तर त्यात बदल नाही होणार, त्यामुळे आई प्लीज माझं ऐकून घे आणि प्लीज घरी जा बरं तू. तेव्हा आता सुमित्रा रडत असते आणि ऋषिकेश तिला आई म्हणून खूप काही समजावतो. तेव्हा आता कुठे बिठे सुमित्रा मात्र आता त्याच्या चेहऱ्यावर हात फिरवते आणि खूप रडतच आता ती तेथून जायला निघते, काही न बोलता, अगदी खाली मान घालून.
सुमित्राची काहीतरी तयारी सुरू असते आणि ती फोनवर बोलतच असते की येऊन दे, उद्या येऊन दे. तर आता लगेच आजी हे सर्व ऐकते आणि सुमित्राला विचारते की काय ग सुमित्रा, अगं कुणाशी बोलते तू आणि कोण येणार आहे? त्यावर तर सुमित्रा म्हणते की पाहुणे येणार आहेत. आजी विचारते की अगं पाहुणे कोण? तेव्हा आता सुमित्रा म्हणते की अगं मी ऋषिकेशचं लग्न करायचं ठरवलेलं आहे, अगदी त्या संदर्भात पाहुणे येणार आहे. हे ऐकून आजी म्हणते की काय बोलतेस? त्यावर तर सुमित्रा म्हणते की हो, मी मनाशी आता ठरवलेलं आहे की काही झालं तरी फक्त आणि फक्त आता ऋषिकेशचं लग्न लावून द्यायचं. आणि खरं म्हणजे हा सर्व काही घाट आहे तर तो मी तिच्याशी बोलूनच ठरवणार होते, पण त्याला मात्र त्याच्या आईचं काही ऐकून घ्यायचं नाही. तर आजी म्हणते की अगं हे बघ सुमित्रा, वेडी आहेस का? तो मात्र आता ह्या घरामध्ये राहत नाही, मग तू त्याचं लग्न कसं ठरवणार आहेस? तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते की ते सगळं काही आहे तर ते मी पाहते, मी ऋषिकेशसाठी एक मुलगी पाहिलेली आहे आणि आता ते येतीलच आणि आता मात्र सगळं काही झाल्यानंतर मी लगेच उद्या त्या दोघांची गाठ बांधून देते आणि ऋषिकेशला स्पष्ट सांगते की लग्न करायचं तर ह्याच मुलीशी ठरलेलं आहे एकदम. त्यावर तर हे ऐकून आजी म्हणते की अगं मला एक गोष्ट सांग, तू आत्ताच हे म्हणाली की ऋषिकेश तुझं ऐकत नाही आणि सगळं काही तो अगदी मनाप्रमाणे करतो, त्यामुळे मला एक गोष्ट सांग बरं, अगं तू उद्याच उद्याच कसं आता ऋषिकेशला लग्नासाठी तयार करशील बरं? सुमित्रा म्हणते की हे पग त्याला बोल्यावर चढावंच लागेल आणि त्याचं लग्न होणार म्हणजे होणारच. असे बोलून आता सुमित्रा आत जाते. तर आजीला तर टेन्शन येते. आजी म्हणते की गेली एकदाची बोलून, ही बाबडी आहे की भोळसट आहे तेच मला नाही कळत आणि हिला काही कळतच नाही असं काही आहे का, ही कशी आहे तेच माझ्या लक्षात नाही येत. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश पोती वाहत असतो आणि तो खूप दमलेला असतो म्हणून उभा राहतो. तेव्हा आता त्याला एक वेळ असं होतं आता कोणीतरी आता त्याचा मित्र वगैरे आहे तेथील माणूस तो पाण्याची बॉटल घेऊन येतो आणि त्याला असं वाटतं की आता जानकीच आलेली आहे आणि जानकी त्याला म्हणते की अरे खूप दमलेला आहेस ना असं तुला वाटत असेल, मग ही पाण्याची बॉटल आणि पाणी पिऊन घे. तेव्हा मात्र आता लगेच ऋषिकेश तिच्याकडे पाहतच असतो, परंतु आता त्या माणसाच्या रूपामध्ये तो जानकीला पाहत असतो आणि जानकी त्याला म्हणते की अरे ऋषिकेश काय काय स्वतःची अवस्था करून घेतलीस, घाम बघ अरे तुला किती आलेला आहे आणि बघ काय काम करतोस. म्हणून आता जानकी त्याचा आपला रुमाल काढून घाम पुसते आणि आता जेव्हा ती पाणी प्यायला जाते म्हणते अरे ऋषिकेश पाणी पे, तेव्हा मात्र समोर आता त्याच्या लक्षात येते की आपल्या समोर दुसरेच कोणते तरी दादा आहेत आणि ते आता ऋषिकेशला पाणी प्यायला सांगत असतात, अहो भाऊ लक्ष कुठे आहे, पाणी पिऊन घ्या. त्यावर आता हे सर्व बघून मात्र ऋषिकेश कावराबावरा होतो आणि त्या माणसाच्या हातातील पाण्याची बॉटल घेऊन तो आता पाणी पितो. तेव्हा ऋषिकेश पुन्हा कामाला लागतो आणि पोतं उचलतो, परंतु जानकी पुन्हा त्याला समोर दिसते. जानकी ही त्याच्याकडे पाहत असते ते पण वेगळ्याच नजरेने आणि ऋषिकेश तिच्याकडे पाहतो तेव्हा आता जे काही पोतं आहे तर ते त्याच्या खांद्यावरच असते. तर आता ते मालक विचारतात की ऋषिकेश अरे काय झालं, तू असं का बघतोस? आणि आता जानकी त्याला तेथे जिथे दिसत असते तर तेथे मात्र मालक असतात आणि त्या मालकांच्या रूपातच तो जानकीला पाहत असतो. त्यानंतर आता ते पोतं घेऊन तो टेम्पोमध्ये टाकायला येतो आणि त्या टेम्पोमध्ये सुद्धा त्याला जानकीच दिसते. तेव्हा मात्र आता जानकी त्याला म्हणत असते की काय रे ऋषिकेश, कामाची सवय नसेल, सावकाश कर आणि देतात ना पोतं, द्या इकडे. आता ऋषिकेश पाहतच असतो आणि तिच्याकडे बघून हसतो. तेव्हा आता त्या टेम्पोमधील ते दादा म्हणतात की काय हो दादा, कुठे लक्ष आहे, पोतं देतात ना, मी येथे केव्हाचा उभा आहे. आता कुठे ऋषिकेश भानावर येतो, कारण प्रत्येक काम करताना त्याला जानकी जानकी दिसत असते. तेव्हा आता ऋषिकेश विचार करतो की मला असं का होत असेल, मला सगळीकडे जानकी जानकीच का दिसत असेल. त्यानंतर मात्र आता जानकी लगेच इकडे स्वयंपाक करत असते आणि ऋषिकेश घरी येतो. आता तो पुलाव बघून तो इतका खुश होतो आणि वास तर इतका छान येत असतो आणि तो म्हणतो की हे बघ जानकी, अगं लगेच आता हे बंद कर, नाहीतर आता या आपल्या पुलावचा वास घेऊन सगळे चाळीतील लोक जेवायला येतील. आता जानकी म्हणते की बास ऋषिकेश, तो आत्ता खूप दमून आलेला आहे, त्यामुळे लगेच फ्रेश हो आणि जेवायला वाटते मी तुला, लवकर जेवायला ये. आता मात्र ऋषिकेश आता फ्रेश व्हायला हातपाय धुवायला येतो आणि जानकीला विचारतो, अगं मी तर आज जेवण माझ्या हाताने बनवणार होतो, तू का बनवलं बरं? म्हणजे हे बघ असंच आपलं ठरलं होतं. तर जानकी म्हणते की अरे ठीक आहे, एखाद्या दिवशी चालतं. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की हो एखाद्या दिवशी, आणि हे बघ जानकी, रोज मात्र तू सवय लावू नकोस, नाहीतर तू बनवलेला रूल आहे तर तूच मोडशील. तेव्हा आता जानकी म्हणते की नाही रे बाबा, अरे मी कसा माझा रूल मोडेल आणि माझ्या विद्यार्थ्याला मला शिकवायचं आहे, कोणी म्हटलं नाही पाहिजे की माझा विद्यार्थी ढ आहे म्हणून. असे आता जानकी म्हणल्यानंतर ऋषिकेश लगेच म्हणतो की कोणी म्हणणार नाही मॅडम, अहो तुमचा विद्यार्थी आहे ना तर तो अगदी टॉप करेल, हो की नाही? तेव्हा आता हे ऐकून जानकी खुश होते आणि त्याची जोरात पाठ थोपटते आणि शब्बास असं म्हणते. आता ऋषिकेशला पाठीवर ते पोतं उचलून उचलून अगदी त्रास होत असतो, तो जोरात ओरडतो. जानकी म्हणते की काय रे काय झालं? आता ऋषिकेश मुद्दा म्हणतो की काही नाही अगं, अगदी पा पाठीमध्ये थोडीसं असं शिर भरल्यासारखं झालं असेल. जानकी म्हणते की नाही, तू खोटं बोलतोस आणि खोटं बोलू नकोस, तुला त्याचा त्रास होईल. जानकी ऐकायला तयारच नसते. ऋषिकेश म्हणतो की जानकी ऐक, परंतु जानकी त्याच्या हाताला धरते आणि ऋषिकेश सांग मला, दाखव काय झालेलं आहे. आता जानकी म्हणते की ऋषिकेश दाखवतो की नाही? ऋषिकेश तिला सांगत असतो की अगं खरंच काही झालेलं नाही. शेवटी आता जानकी ऐकत नसते, मग ऋषिकेशला दाखवावेच लागते. तेव्हा आता ऋषिकेश आपला कोट काढतो आणि आपला टी शर्ट आहे तर तो जरा वर करतो आणि त्याच्या पाठीला अगदी वळ उमटलेले असतात. आणि आता जानकी म्हणते की ऋषिकेश अरे तुझ्या पाठीला लागलेला आहे, नक्की काय झालं बरं? अरे मग तू मारामारी केलीस का? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की ए काय बोलतेस, अगं तू वेडी आहेस का, मी मारामारी का करेल बरं? आणि हे विचार करते, अगं इतकं नाही लागलेलं, फार तर मी ओझी वाहिली फक्त आणि ती ओझी उचलल्यामुळे तसं झालं असेल. त्यावर तर ओझी उचलली हे ऐकल्यानंतर जानकीला खूप वाईट वाटतं. जानकी म्हणते की काय बोलतोस ऋषिकेश, तू ओझी उचलली? त्यावर तर ऋषिकेश म्हणतो की हो, आणि त्यात काय झालं बरं? अरे हे बघ अगं, तूच मला म्हणाली होती की कोणतंही काम छोटं किंवा मोठं नसतं. अगं मग ओझी उचलायला काय हरकत आहे बरं, नाही का? तेव्हा आता जानकी पाहतच असते आणि म्हणते की हरकत नाही, पण हे बघ, अरे त्याचा त्रास तुला किती झालेला आहे आणि तू बघ डॉक्टरांकडे जाऊन यायला हवं होतं. आता ऋषिकेश म्हणतो की अगं इतकं काही नाही, डॉक्टरांकडे जाण्याची काय गरज आहे. आता जानकी म्हणते की नाही रे, त्याचा तुला खूप त्रास होईल, म्हणून ती जानकी आता ऋषिकेशला खाली बसायला सांगते. ऋषिकेश तिला म्हणतो की काय करणार आहेस तू? त्यावर आता जानकी म्हणते की थांब मी तुला शेकून देते म्हणजे तुला बरं वाटेल. आणि जानकी काही ऐकायला तयार नसते. ऋषिकेश तिला सांगत असतो पण जानकी काही ऐकत नाही. तेव्हा आता मित्रांनो हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता मकरंद जानकीच्या बर्थडेच्या दिवशी जानकीला मात्र सगळ्यात महागडा असा सोन्याचा हार सरप्राईज म्हणून देतो आणि सगळ्यांच्या समोर तो तिला बर्थडेचं विश करतो. आता मात्र तो हार तिला देऊ करतो, परंतु जानकी म्हणते की सॉरी मकरंद, मी हार तुझा नाही घेऊ शकत. तेव्हा आता मकरंद रागाने तो हार जाळून टाकतो आणि जे तुला नकोय तर ते मला सुद्धा नकोय म्हणून तो हार त्याने जाळलेला बघून जानकीला आता खूप धक्का बसतो. त्यानंतर आता जानकी घरी येते तर ऋषिकेशने तिच्यासाठी केक बनवलेला असतो आणि तो अगदी केक करपला म्हणून सगळीकडे धूर झालेला असतो. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की हे बघ, पुढच्या वेळेस मात्र नक्की मी अगदी चांगला केक बनवेल, I promise. त्यावर आता लगेच जानकी.